SHIRALA तालुक्यातील मांगले येथे प्रेमप्रकरणातून मुलाच्या वडिलांचा खून. SANGLI जिल्ह्यातील शिराळा तालुक्यामधले मांगलेमध्ये प्रेमसंबंधातून मुलाच्या वडिलांना मुलीच्या नातेवाईकांनी विद्युत पोलला दोरीने बांधून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना घडली. यामध्ये मुलाचे वडील दादासाहेब रामचंद्र चौगुले यांचा मृत्यू झालाय. यामुळे शिराळा तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. दादासाहेब चौगुले यांच्या मुलाचे गावातीलच एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. या प्रेमसंबंधातून चौगुले यांच्या मुलाने संबंधित मुलीला पळवून नेले. याचा राग मुलीच्या नातेवाईकांना होता. दरम्यान दादासाहेब चौगुले हे बुधवारी सकाळी त्यांच्या शेताकडे गेले असता मुलीचे नातेवाईक त्या ठिकाणी आले. आमच्या मुलीला तुमचा मुलगा घेऊन गेला आहे, ते कोठे आहेत असे सांगा म्हणून दादासाहेब चौगुले यांना विद्युत पोलला दोरीने बांधून बेदम मारहाण केली. बेदम मारहाणीमुळे दादासाहेब चौगुले हे बेशुद्ध झाले. त्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणी शिराळा पोलिसांनी 12 जणांविरोधात गुन्हा दाखल करून चौघांना अटक केली आहे. या घटनेमुळे शिराळा तालुक्यात एकच खळबळ उडाली. Bureau report, SBN Marathi, Sangli.